एम आय डी सी पोलिसांनी आठवडा बाजारामध्ये पेट्रोलिंग करत असताना तीन इसम संनफ्यासपद फिरत असताना सापडलेलं आहे तिन्हीपैकी एकाचं नाव होते तरुण नरसिंह गुजरिया व इथे वीस वर्ष राहणारे इंदोर मध्य प्रदेशचं आहे आणि दोन अल्पवयीन मुलं ले ले, की संशयास्पद भेटल्यानंतर त्यांना चेक केलेलं आहे चेक केलं की त्याच्याकडे एक मोबाईल सापडला अजून अधिक तपास केल्यावर तेहतीस मोबाईल इथलंच जालगावचं जवळपास स्वामीनारायण मंदिर जवळ एका शेतामध्ये त्यांनी एका पिशवीत लपून ठेवलं होत्या ती सर्व तेहतीस मोबाईल आम्ही रिकव्हरी केलेलं आहे तेहतीसपैकी आठ मोबाईल रावेर पोलीस नदीमध्ये आठवडा बाजारमधून त्यांनी चोरी केलं होतं ते रावेर पोलीस स्टेशनला देण्यात आलेलं आहे उरलेलं पंचवीस मोबाईल नेमका कोण कोणाकडचं आहे सिम कार्ड नसल्यामुळे माहिती नाही पडलं आय आय एम नंबरवरून फिर्यादी कोण आहे नेमका ओनर कोण आहे ते निष्पन्न करून त्यांना संबंधित ओनरला देण्यात येईल सर काय सांगाल की मागच्या वर्षी सप्टेंबरमध्ये एक मर्डरचा गुन्हा दाखल केला होता जलगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये ह्या गुन्ह्यामध्ये मयत महिला होत्या स्नेहलता अनंत चुंबार चुंबले हा रिटायर्ड पीमधलं जेड पी, -पी आरोग्य विभागामध्ये परिचारिक होते त्यांना मर्डर करणारे दोन इसम जेडपीचंच एम्प्लॉईज होते हे दोन लोकांना आम्ही अरेस्ट करून त्यांच्याकडनं तीस लाख रुपये रक्कम रिकवरी करण्यात आलं होतं तेव्हा आणि आत्ता कोर्टाचं परमिशन घेऊन तीस लाख त्यांना परत करण्यात आलेलं आहे